नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
नाही, मी म्हणलं ना, त्यांना त्यांच्या जवळ जे लोक आहेत किंवा त्यांना जे लोक माहिती देतात ते पूर्ण माहिती म्हणजे त्यांना अपुरी माहिती देतात आणि मिळाली माहिती तर ती क्रॉस व्हेरीफाय केली पाहिजे ना. आपल्यासारख्या पक्षाच्या जबाबदार नेत्यांनी स्टेटमेंट करताना आपल्याकडे आलेली माहिती जी आपल्या सोर्सेसनं दिलेली आहे त्याच्यात किती तथ्य आहे हे तपासलं पाहिजे. म्हणून आता माननीय उद्धवजींच्यावर बोलण्या एवढा काही मी मोठा नाही, परंतु आमच्यासारखे छोटे कार्यकर्ते सुद्धा जेव्हा एखादं स्टेटमेंट आम्ही करतो किंवा एखादं वक्तव्य करतो तेव्हा आम्ही 2-3 वेळा अगोदर त्याची खात्री करून घेतलेली असते. त्यामुळं त्या वक्तव्यापासून पुन्हा मागं हटायची वेळ आमच्यावर येत नाही. म्हणून त्यांनी त्यांच्याकडे जे सोर्सेस माहिती देतात <coughs> त्या सोर्सेसची आलेली माहिती क्रॉस व्हेरीफाय करावं आणि मगच त्यांनी बोलावं. हे बघा, आज आम्ही महायुती म्हणून लढतोय. आज सकाळी भारतीय जनता पक्षाचे काही आमदार माझ्याकडे चर्चा करायला म्हणजे भेटायला मला या ठिकाणी आले होते, तेव्हा आमची चर्चा झाली आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की माननीय अमित शाह साहेबांनी कालच्या भारतीय जनता पक्षाच्या महाअधिवेशनामध्ये महायुती म्हणून निवडणुकीला सामोरं जायचं आहे, महायुतीचं सरकार आणायचं आहे, अशा पद्धतीचंच आम्हाला या ठिकाणी सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. हे भारतीय जनता पक्षाचे जबाबदार लोकप्रतिनिधी आज माझ्याशी त्यांची मगाशी चर्चा झाली, त्यांनी सांगितलेलं आहे. आणि हे बघा, महायुतीमध्ये आमच्यामध्ये मी अनेक वेळा सांगितले रस्सीखेच नाही, आमच्यामध्ये चढाओढ नाही. आम्हाला फक्त माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व बळकट करणारं महायुतीचं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आणायचंय. आता मी शिवसेनेचा आहे, मला 100% वाटतंय, माझं मत मला वाटतंय, माझं म्हणणं आहे की आमचे पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजेत. तसं भारतीय जनता पक्षाच्या आमदारांना वाटणार, नेत्यांना वाटणार की फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजेत. अजितदादांच्या बरोबरचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आमच्या बरोबर आहेत, त्यांना वाटणार माननीय अजितदादा मुख्यमंत्री झाले पाहिजेत. व्यक्त करणं किंवा अपेक्षा करणं आणि मत व्यक्त करणं, इच्छा व्यक्त करणं आणि ते मत असणं ह्याच्यात काही गैर नाही ना. पण एकदा महायुतीचं बहुमत महाराष्ट्रामध्ये आलं की मी सांगतो हे तीनच नेते एकत्र बसतील आणि हे तिघजण एकत्र बसून राज्याचं नेतृत्व कोणी करावं याच्यावरचा निर्णय निकालानंतर हे तिघजण एकत्र बसून घेतील. आता हे तर खरं आहे की पवार साहेबांचं सरकार असताना, पवार साहेबांकडं राज्याचं नेतृत्व असताना मराठा आरक्षण मिळालं नाही, मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही, हे त्रिवार सत्य आहे. कुणी सोडवला? महायुतीचं सरकार आल्यानंतर, माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर महायुतीनं हा प्रश्न मराठा आरक्षणाचा 10% स्वतंत्र आरक्षण मराठा समाजाला देऊन तो सोडवला.
आणि मी परत सांगेन आपल्याला, आत्ता सुद्धा मी मगाशी म्हटलं की सर्व पक्षीय नेत्यांच्या बैठकीला माननीय पवार साहेबांना सुद्धा निमंत्रण, आम्ही अधिवेशन काळात जी बैठक झाली त्या बैठकीला पवार साहेबांना सुद्धा निमंत्रण दिलेलं होतं. पवार साहेब त्या बैठकीला आले नाहीत, उबाठा गटाचं कुणी आलं नाही, त्यांच्याबरोबर असणाऱ्या काँग्रेसचं कुणी आलं नाही. त्यामुळं जर आजची भेट कुठल्या प्रश्नासाठी होती, कुठल्या विषयासाठी होती हे मला अधिकृत माहिती नाही, त्यामुळं त्याच्यावर मी भाष्य करणार नाही. पण जर पवार साहेबांना मराठा आरक्षणाच्या बाबतीतलं काही मत मांडायचं असेल, त्यांचं काय म्हणणं असेल किंवा त्यांच्याकडं कसा ह्यातनं मार्ग काढावा म्हणून काही पर्याय असेल तर सर्वपक्षीय बैठकीमध्ये येऊन त्यांनी ते मांडायला पाहिजे होतं. 2.5 2.75 तास बैठक चालली. अगदी पवार साहेबांना लिंक उपलब्ध करून द्या, ऑनलाईन उपस्थित राहायला, असा सुद्धा पवार साहेबांच्या कार्यालयाकडनं आमच्या विभागाला निरोप आल्यानंतर आपण त्यांना लिंक सुद्धा अवेलेबल करून दिलेली होती, उपलब्ध करून दिलेली होती, पण ऑनलाईन सुद्धा ते उपस्थित राहिले नाहीत. त्यामुळे बैठकीमध्ये यायचं नाही, बैठकीमध्ये भाष्य करायचं नाही, बैठकीमध्ये आपलं मत व्यक्त करायचं नाही. आणि समजा आजच्या बैठकीमध्ये पवार माननीय मुख्यमंत्र्यांच्या भेटीमध्ये त्यांची काय चर्चा झाली माहीत नाही, पण आता समजेल, एक तर पवार साहेब सांगतील किंवा अधिकृत मुख्यमंत्री कार्यालयाकडनं समजेल की कुठल्या विषयावर बैठक होती.
सर, काल अजित.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.